बातमी बीडमधून याच्यानंतरची. भाजपा आमदार Suresh Dhas यांचा यंदाचा दसरा मेळावा स्थगित झालेला आहे, तसा निर्णय घेतला गेलाय. आष्टी तालुक्यातील श्री क्षेत्र Machhindragad आवरती Suresh Dhas यांच्या उपस्थितीमध्ये दसरा मेळाव्याचं आयोजन केलं जातं. मात्र बीड जिल्ह्यातील विशेषतः आष्टी तालुक्यातील शेतकऱ्यांची परिस्थिती पाहता Suresh Dhas यांनी त्यांचा दसरा मेळावा स्थगित केलाय. पारंपरिक पूजन आणि गडावर समाधी बांधकामाच्या शिलारोहण कार्यक्रम संपन्न होणार आहे. Suresh Dhas स्वतः श्री क्षेत्र Machhindragad देवस्थान समितीचे अध्यक्ष आहेत. दक्षिण अमेरिकेत विकास माने आपले प्रतिनिधी आपल्याला अधिक अपडेट देतील. विकास, काय परिस्थिती आहे सध्या Suresh Dhas यांच्या मतदारसंघामध्ये पावसामुळे आणि त्यांच्या निर्णयासंदर्भात काय अपडेट्स आहेत?
आपण बघतोय की बीड जिल्ह्यामध्ये आणि विशेषतः आष्टी मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झाला आणि याच पावसामुळे अनेक क्षेत्र जे आहेत ती बाधित झालेली आहेत. खरीपाचं नुकसान झालेलं आहे, शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे आणि हीच बाब लक्षात घेऊन यावर्षी भाजप आमदार Suresh Dhas यांनी त्यांचा जो दसरा मेळावा श्री क्षेत्र मच्छिंद्रनाथ गडावरती होतो तो यावर्षी स्थगित केलेला आहे. परंपरेनुसार जे पूजन मच्छिंद्रनाथ गडावरती होतं ते केलं जाणार आहे. स्वतः Suresh Dhas जे आहेत ते देखील त्या ठिकाणी उपस्थित राहतील. मात्र जो मोठ्या भव्य स्वरूपामध्ये या ठिकाणी दसरा मेळाव्याचं आयोजन केलं जातं आणि Suresh Dhas या ठिकाणी मार्गदर्शन करतात ते मात्र यावर्षी होणार नाहीये, कारण की मतदारसंघातील परिस्थिती पाहता Suresh Dhas यांनी यंदा हा दसरा मेळावा जो आहे तो स्थगित करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि याबाबत स्वतः त्यांच्या कार्यालयाच्या माध्यमातून ही माहिती जी आहे ती आपल्याला मिळालेली आहे. मात्र यावर्षीचा दसरा मेळावा हा शेतकऱ्यांच्या प्रती जी काही सध्या परिस्थिती पाहिली आहे त्याच अनुषंगानं स्थगित जे आहे ते केलेलं आहे आणि त्यानंतर पारंपरिक पद्धतीने या ठिकाणचा दसरा मेळावा जो असेल, जे, जे पूजन असेल ते केलं जाणार आहे. प्रज्ञा.
विकास, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. पुढची बातमी पाहूया. बातमी दक्षिण अमेरिका.